इगतपुरी तालुक्यात आदिवासी बांधवांचे हाल सुरू असल्याचं दिसतंय. दवाखान्यात जाण्यासाठी 4 किलोमीटरची पायपीट करावी लागते. गावात ना नदीवर पूल ना धड रस्ता, झोळीतून रुग्णांना दवाखान्यात नेण्याची वेळ आलेली आहे. आमदार इथे कधी लक्ष देणार असा संतप्त सवाल या स्थानिकांकडून विचारला जातोय. इगतपुरी तालुक्यातील खैरेवाडी इथं महिलेला दवाखान्यात झोळीतून नेण्याची वेळ आलेली आहे. 3 ओहळ, गुडघाभर पाणी, चढ उतार, सुनसान जंगलातून 4 किलोमीटर पायपीट करत दवाखान्यात नेण्याची ही वेळ या गावकऱ्यांवर आली आहे. तत्कालीन तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी नदीवर पूल रस्ता बनवण्यासाठी प्रस्ताव पाठवला होता. मात्र अजूनही या भागात रस्ते व पूल न झाल्यानं आदिवासी बांधवांचे मोठे हाल होत आहेत. नाशिकसाठी पावसाळी अधिवेशनामध्ये उड्डाणपुलाची मागणी करणाऱ्या आमदार हिरामण खोसकर यांना आपल्या मतदारसंघातील ही समस्या दिसत नाही का, असा सवाल आता संतप्त स्थानिक विचारत आहेत.